Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील 2 नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
गिरणी कामगाराच्या मुलाचे नेत्रदीपक यश. जळगाव येथील श्रीराम सुशीर यांचा मुलगा श्रीकृष्ण बनला कलेक्टर. जळगाव जामोद येथील दादासाहेब ठाकरे सहकारी सुतगिरणीमध्ये कर्मचारी म्हणून काम करणाऱ्या श्रीराम सुशील यांच्या श्रीकृष्ण नावाच्या मुलाने घवघवीत यश संपादन केले आहे. गिरणी कामगार श्रीराम सुशीर यांचा मुलगा डॉक्टर श्रीकृष्ण देशातील सर्वोच्च मुलकी सेवेतील केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या UPSC परीक्षेत 155वा क्रमांक घेऊन उत्तीर्ण झाल्याने जळगाव जामोद तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. जळगाव जामोद व संग्रामपूर या दोन्ही तालुक्यातून पहिला IAS होण्याचा बहुमान प्राप्त केल्याने त्यांचे सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. डॉक्टर श्रीकृष्णचे वडील श्रीराम सुशीर हे संग्रामपूर तालुक्यातील सावळी या गावचे रहिवासी आहेत. एक सूतगिरणी कामगार म्हणून आपले गाव सावळी येथून ते 1984 मध्ये जळगाव जामोदला आले. सूतगिरणी बंद झाल्यावर त्यांनी गावी परत न जाता दुग्ध व्यवसाय करून आपल्या मुलांना शिक्षण दिले. त्यांच्या 2 मुली शिक्षिका, 2 मुली डॉक्टर व मुलगा श्रीकृष्ण याने सुद्धा MBBS ही वैद्यकीय पदवी प्राप्त केली. चिकाटी व दुर्दैव इच्छाशक्तीच्या जोरावर तो आज IAS परीक्षा पास झाल्याने सुशीर परिवाराचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. या यशाबद्दल श्रीकृष्णचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
मला असा आनंद वाटतो की ते आमचा आनंद गगनात गगनात मावत नाही, एवढा आनंद झालेला आहे आम्हाला. माझं शिक्षण फक्त 5वा वर्ग पास आहे.
मग तुम्ही मुलांना कसं घडवलं?
मुलांना मी 10/10/84ला सुतगिरणीमध्ये जळगाव जामोद येथे कर्मचारी म्हणून ऑफिस जॉईन केलं होतं. त्यानंतर मी हाताशी दूध व्यवसाय म्हणून त्या मुलांनी मी दूध व्यवसायाला सहकार्य केलं. दूध व्यवसायाला सहकार्य करीत करीत 2 मुली आज शिक्षिका आहेत, 2 मुली डॉक्टर आहेत आणि हा मुलगा MBBS doctor झाला. त्याचं माझं त्याच्याबद्दल एवढंच होतं की मी MBBS doctor झाला पाहिजे, माझं हे मत होतं. पण त्यानं माझे शब्द पाळले आणि MBBS केलं. पण त्याला MBBS झाल्यानंतर तो म्हणे मला पूर्ण माझ्या मतानुसार करू द्या. पण त्यानं त्याच्या प्रयत्नानुसार त्यानं UPSCची परीक्षा दिली आणि त्यात.
माझं प्राथमिक शिक्षण दी न्यूरा हायस्कूल जळगाव इथं झालं. त्यानंतर माध्यमिक शिक्षणासाठी मी RLT college Akola इथं गेलो होतो आणि त्यानंतर मी MBBS केलं आहे Indira Gandhi government medical college Nagpur इथून. त्यानंतर मी जॉब करत करत UPSCची प्रिपरेशन स्टार्ट केली होती. मी सध्या कॅन्टॉन्मेंट हॉस्पिटल खडकीला पुण्यामध्ये जॉब करतो आहे as a casualty medical officer. आणि जॉब करत करत मी जेव्हा प्री दिला तरी माझी दुसरी मुलाखत होती आणि दुसऱ्या मुलाखतीमध्ये माझा 155वा रँक आला आहे भारतातून. त्यामध्ये मला IAS हे भेटून जाईल. माझं असं म्हणेल की UPSC कठीणपेक्षा UPSCच्या गायडन्सपेक्षा मिसगायडन्स जास्त झालेला आहे, त्यामुळे मुलं भरकटतात. पण जर आपण UPSCचा पॅटर्न बघितला, त्याचे सिलेबस बघितले, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सचं ॲनालिसिस बऱ्यापैकी केलं आणि जे लागतं आहे, समजा प्रिलिम्सच्या स्टेजला तुम्हाला MCQ solve करायचे आहे तर तुम्ही MCQची भरपूर प्रॅक्टिस केली, मेन्सच्या स्टेजला तुम्हाला पेपर लिहायचे आहेत तर तुम्ही लिहिण्याची खूप प्रॅक्टिस केली आणि इंटरव्ह्यूसाठी खूप जास्त मॉक इंटरव्ह्यू जर दिले तर त्याची नक्कीच मदत होईल. आणि एक प्रॉपर गायडन्स, चॅनलाइज गायडन्स, मी असं नाही म्हणेल की तुम्ही क्लासेस लावायलाच पाहिजे, मी स्वतः पण क्लासेस केलेले नाही आहे, पण तुम्हाला जर कोणी गायडन्स करत असेल, ते प्रॉपर गायडन्स असेल तर तुम्ही नक्कीच यश मिळवू शकता.